देवळा तालुक्यात गोरक्षकांची धडाकेबाज कारवाई, कत्तलीसाठी नेत असलेली आठ जनावरांची सुटका, तब्बल दोन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल ताब्यात. गो तस्करांनी च तर चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच आव्हान दिल्याचं चित्र आणि आता राज्य सरकार मोका कायद्याखाली कारवाईच्या तयारीत. बुधवार पहाटे साधारण पाचच्या सुमारास जनावरांची बेकायदेशीर वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती प्राणीन फाउंडेशनचे सदस्य योगेश आहेर, संतोष केदारे आणि अंबादास मांडवडे या गोरक्षकांना मिळाली. उमराणेजवळील धोबीघाट परिसरात गोरक्षकांनी लावला सापळा. सकाळी सहा वाजता भरधाव पिकअपला थांबवण्याचा इशारा, पण चालकानं गाडीचा वेग वाढवत पळण्याचा केला प्रयत्न. गोरक्षकांचा शर्थीचा पाठलाग, दबाव वाढतच चालक गाडी टाकून फरार. वाहने तपासले असता निर्दयीपणे दोरीने बांधून कोंडलेल्या अवस्थेत आठ गोवंश आढळले. या घटनेनंतर देवळा पोलिसांची कार्यक्षमता कुठेतरी कमी पडत असल्याची चर्चा शहरात जोर धरतीये. तात्काळ पोलिसांना कळवून वाहन आणि जनावरे ताब्यात घेण्यात आली. गोरक्षकांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल झालाय. महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम पाच ब नऊ सह प्राणी ॲक्ट एकोणीसशे शहात्तर कलम पाच ए, पाच बी, नऊ अंतर्गत कारवाई. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू. गोवंश तस्करीवर गोरक्षकांचा घणाघाती हल्ला, मोका कायद्याने होणार मुसक्या आवळण्याची कारवाई. नाशिक खबर प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके.